आता बातमी येते भाजपच्या गोटातून. लोकसभा निवडणुका पार पडल्यानंतर भाजपचं केंद्रीय नेतृत्व आता ऍक्शन मोडवर आलंय. राज्यातल्या भाजपच्या प्रत्येक उमेदवाराकडे लोकसभा मतदारसंघाचा अहवाल मागवण्यात आलाय. मतदान कमी का झालं, कोणत्या भागात किती मतदान झालं, नवीन मतदारांचा भाजपला किती फायदा होईल, हिंदू मतं मिळवण्यात किती यश मिळवलं, अशा अनेक मुद्द्यांचा अहवालात आढावा घेण्यात येणार आहे. 4 जूनच्या निकालानंतर विधानसभा निहाय विश्लेषण केलं जाणार आहे. ज्या आमदारांनी मदत केली नाही त्यांच्यावर कारवाईची शक्यता आहे. चांगली कामगिरी न केलेल्या आमदारांचं विधानसभेचं तिकीटही धोक्यात येणार असल्याचं सांगण्यात येत आहे. तर सविस्तर माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी कपिल राऊत यांच्याकडून. कपिल, कशा पद्धतीने भाजपचं केंद्रीय नेतृत्व आता ऍक्शन मोडवर आलंय?
नक्कीच भाजपाचं केंद्रीय नेतृत्व आहे ते ऍक्शन मोडवरती आलेलं आहे आणि राज्याच्या प्रत्येक उमेदवार जे लोकसभेचे उमेदवार आहेत
अमृत नोनी गॅस्ट्रिन. अपचन, ॲसिडिटी, गॅस्ट्रबल ह्यापैकी तुम्हाला कुठलाही गॅस्ट्रिक प्रॉब्लेम झाला, उपाय एकच, अमृत नोनी गॅस्ट्रिन.
त्यांच्याकडे लोकसभेचा अहवाल मागवण्यात येणार आहे. खास करून ही विधानसभेची तयारी आपण बोलू शकतो. विधानसभेच्या प्रभागाप्रमाणे कसं कसं मतदान झालं आणि कोणी कोणी मदत केली नाही या सर्वांचा आढावा घेतला जाणार आहे. ज्याचा निकाल चुकीचा असेल की ज्यांचा रिस्पॉन्स चुकीचा असेल, ज्यांना मतदान कमी झालं ज्या विधानसभेत त्यांचं कदाचित तिकीटही कापलं जाऊ शकतं आणि त्यामुळे ही विधानसभेची पावलं उचलण्याची ही तयारी आहे आणि त्या अनुषंगाने आता ही पावलं उचलली जात आहेत. प्रत्येक उमेदवाराकडे अशा प्रकारचा अहवाल मागवला जाणार आहे. त्याचबरोबर यंग मतदार असतील, हिंदू मतदार असतील, यांनी कोणाला मतदान केलं, भाजपाचा जो मतदार आहे त्यांनी मतदान नक्की भाजपाला केलं का, असे अनेक प्रश्नांची उत्तरं या अहवालामध्ये उमेदवारांना द्यायची आहेत. एकंदरीतच विधानसभेची तयारी भाजपाकडून सुरू झाली असं आपण बोलू शकतो.
नक्कीच कपिल, धन्यवाद माहितीबद्दल. तर या सगळ्या संदर्भात Pravin Darekar यांनी काय प्रतिक्रिया दिली आहे तीही आपण पाहूया.
मला वाटतं भारतीय जनता पार्टीमध्ये ही प्रक्रियाच आहे. एखादी निवडणूक झाली की त्या निवडणुकीचं विश्लेषण होत असतं, आढावा घेत असतो आणि त्या पद्धतीनं भविष्यातल्या संघटनात्मक गोष्टी असतील, निवडणुका असतील, या विषयासंदर्भात निर्णय होत असतो आणि त्याच्यामुळे ही प्रोसेस आहे. त्या पद्धतीनं <coughs> पक्ष केंद्रीय स्तरावरचा त्या त्या गोष्टी करत असतं.